ज्यांना प्रतिक्रिया व्यक्त करायच्या आहेत त्यांनी अगदी एका मिनिटात प्रतिक्रिया तुम्ही व्यक्त करण्याची संधी इथे आहे.
आता मला पण न्यायला पाहिजे ना, आता भूमिकेत बदल झाला माझ्या आता.
एक सरांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये उत्तम साथ देणाऱ्या मॅडम आहेत, तर मॅडमचेही मनपूर्वक संस्थेतर्फे आभार. प्रतिक्रिया ज्यांना व्यक्त करायच्या आहेत त्यांनी अगदी एका मिनिटात प्रतिक्रिया व्यक्त करायच्या आहेत. त्याआधी फक्त एक प्रश्न घेणार आहोत. प्रश्न
ओ ओ ओ BP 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 हा शब्द भीती या शब्दाचा अपभ्रंश आहे. एकाच वाक्यामध्ये मला हे सांगावं असं वाटेल, बीपी हा आजारच नाही, ती तुमची गरज आहे. आता तुमचं प्रेशर वाढवून दाखवू शकू मी? चार वाक्य जर मी वाईट बोललो, राग येणारी बोललो, चीड येणारी बोललो, तुमचं प्रत्येकाचं प्रेशर वाढवू शकतो मी. इथून तुमचं प्रत्येकाचं प्रेशर मी नाडीचे ठोके 70चे 90 करू शकतो. माझ्याकडे शब्द हे शस्त्र आहे ना. मी तुम्हाला भीती निर्माण करणारं, राग येणारं, चीड येणारं, अपमान असं डिवचणारं जर काही बोललो तर तुमच्या नाडीचे ठोके वाढणार आहेत. दुसरा अर्थ लक्षात घ्या, मी जर बोलून तुमचं ब्लड प्रेशर वाढवू शकतो तर मी बोलून तुमचं ब्लड प्रेशर कमी पण करू शकतो. याला आश्वासन म्हणतात, याला धीर देणं म्हणतात. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ब्लड प्रेशरसाठी हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य. दुसरा अर्थ याचा नीट लक्षात घ्या, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, यामध्ये दोन शब्द अध्यावृत आहेत, अदृश्य आहेत, ते दिसत नाही. ते दोन शब्द सांगा, तू भिवू नकोस तरच मी तुझ्या पाठीशी आहे. तू जर घाबरणार असेल तर समर्थ सुद्धा तुझ्या बरोबर नाहीत. म्हणजे घाबरणं ही क्रिया माझ्या मनावर अवलंबून आहे, तिथे आध्यात्मिक काहीही भाग नाही. तू मजबूत असशील तर मी तुला वाटेल त्या परिस्थितीत मदत करेन. नाम हे असंच साधना मार्गावर तुम्हाला तरवून देणार असतं. तुम्ही जर त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवलीत तर ईश्वर तुम्हाला तरवून नेण्यासाठी सिद्ध असतो. ब्लड प्रेशरसाठी गोळ्या औषधांची गरज नाही. मी म्हणेन आयुर्वेदातली मुक्तावटी पण नको, जटामांसी पण नको, वेखंड पण नको, शिरोधारा पण नको. मला गरज लागत नाहीये, मग तुम्हाला का लागावी? जे ताण तुमच्या जीवनात तुम्हाला आहे ते ताण मला पण आहेत ना माझ्या जीवनामध्ये. तुम्हाला कर्ज आहे, मला पण कर्ज आहे. तुम्हाला पण व्यवसाय आहे, मला पण व्यवसाय आहे. तुम्हाला पण एक बायको आहे, मला पण एक बायको आहे. समदुःखी तर आपण सगळेच आहोत. तुमच्या घरात तसेच शंकर आहेत. आता सूत तर आता भूत असलेले सगळे शंकरही इथे बसलेले आहेत.
कोण दुःखी नाहीये सांगा मला. वाढवणं आणि न वाढवणं हा ज्याचा त्याचा दृष्टिकोनाचा फरक असतो. ब्लड प्रेशर हा आजारच नाही. तुम्हाला घाबरवलेलं आहे की यापेक्षा जर गेलं तर तुम्हाला अटॅकच येणार. माझ्याकडे एक पेशंट आहे, 250 150 प्रेशर असलेला पेशंट आहे. 250 150 पाहिजे किती? 120 70. त्याचं 250 150 नॉर्मल ठेवलं ईश्वराने त्याच्यासाठी. 700-800 शुगर असलेले पेशंट माझ्याकडे आहेत, काही त्रास नाही मला. शुगर तपासली तर वाढलेली दिसते, ती त्यांची गरज आहे. गरज आहे असं म्हणून सोडून द्यायचं. काही गोष्टी सोडवल्या की सुटतात आणि काही सोडून दिल्या की सुटतात. तसं आहे, काही गोष्टी सोडून द्यायच्या. हा माझ्यासाठी नॉर्मल आहे, हा माझे ठोके जास्त असतात, 70 असले पाहिजे. माझे आत्ता जर ठोके मोजले, माझे ठोके आता 110 असते. 110 म्हणजे का मला अटॅकच येणार नाही. एक गोष्ट सांगतो तुम्हाला आणि मग आपण प्रतिक्रियाकडे येऊ. हरणांचा एक कळप आहे, 15-20 हरणं आहेत, ब्लड प्रेशरसाठीच सांगतोय मी. 15-20 हरणं खूप छान चरतायत, त्यांचा सुद्धा धुंदूर मास सकाळी सुरू आहे. आणि अचानक एक वाघ आला आणि मोठी डरकाळी फोडली त्याने. आता ही 15च्या 15 हरणं घाबरली आणि त्याच्यातली 14 एका बाजूला पळाली, एकच हरिण दुसऱ्या बाजूला पळाली. तो जो वाघ आहे तो वाघ या एका हरणाच्या मागे लागला. आता या हरणाने आपला जीव वाचवण्यासाठी धावायचं की तिथेच थांबायचं? धावायला पाहिजे. जर धावला नाही तर काय होईल? मरणार आहे तो, खाऊन टाकेल वाघ त्याला. मग त्याचे जे 70 ठोके होते ते धावल्यामुळे 70चे 100 झाले. बरोबर झाले की चूक झाली? बरोबर झाले. आणि 100 ठोके झाल्यानंतर ते हरणाने स्वतः नाही ठरवलेलं, हरणाच्या आत्म्याने ठरवलं की याचा जीव वाचण्यासाठी, म्हणजे माझा जीव या हरणातला वाचवण्यासाठी मला याचे ठोके 70चे 100 करणं आवश्यक आहे. आणि मग ते हरिण आणखीन जोरात पळतंय, परत मागे वळून बघतोय, तो परत वाघ येतोच आहे. 100ला तरणार नाहीये मी, 100चे 120 झाले आणि मग ते सेफ झोन मध्ये येतं, आपल्या हरणाच्या कळपामध्ये परत येतं. आता प्रॉब्लेम सुरू होतो खरा. आता जी बाकीची हरणं आहेत ती त्याला म्हणतात, अरे तुझे 70चे 120 झाले, अरे किती ॲबनॉर्मल, 70चे 120, अटॅक येण्याची शक्यता असते, आता तुला टेकबा घेतली पाहिजे. ते हरिण म्हणतंय, अरे माझे 70चे 120 झाले म्हणून मी जगलोय, हे जर कमी करत, मी रोजच कमी खात असतो, गोळ्या खात असलो असतो तर 120 माझे झालेच नसते, जे माझ्या मृत्यूचं कारण ठरलं असतं. 70चे 120 करणारी शक्ती माझ्या चांगल्यासाठीच करत असते. माझ्या शरीराची जी एक कार्यकारी शक्ती आहे, या शरीराचं कधीही नुकसान होऊ देणार नाही. जसं तुम्ही तुमच्या घराचं नुकसान होणार नाही, करू देणार नाही. तुमच्या घराचं नुकसान तुम्ही कधीच करणार नाही. माराल दगड, स्वतःच्या घरावर दगड माराल, दुसऱ्यांच्या माराल.
प्रश्न 70 ते 120चा नाहीच आहे. तुम्हाला आकड्यांच्या खेळात गुंतवून टाकलं आणि मूळ प्रॉब्लेम तिथेच राहिला. 70 ते 120 करणारी जी शक्ती मागणं धावत येते त्या वाघाला ओळखायला पाहिजे आणि त्या वाघाला तुमच्या जीवनातनं काढून टाकलं पाहिजे. असे वाघ ओळखा तुमच्या जीवनात किती आहेत. एक तुमच्या बेडरूममध्ये आहे, एक तुमच्या ऑफिसमध्ये बसलाय, एक तुमच्या शाळेमध्ये आहे, एक तुमच्या दुकानदारामध्ये बसलाय, एक रिक्षेमध्ये बसलाय, एक तिकडे वर राज्य करायला बसलाय. हे सगळे वाघ आहेत. ह्या वाघांपासून जर सुरक्षित राहायचं असेल तर या प्रत्येक वाघाचा दृष्टिकोन आपल्याकडे जो आहे हा बदलून घ्यायचा. तो वाघ ना नुसताच डरकाळ्या फोडतो, काही अर्थ नाही त्याच्यात. तो वाघ ना म्हातारा झालेला आहे, त्या वाघाची नखं सगळी झडून गेलेली आहे, ह्या वाघाचे दात सगळे पडून गेलेले आहे, त्यामुळे ह्या वाघांपासून मला काही त्रास होणार नाही असं स्वतःला एस्टॅब्लिश करणं हे ब्लड प्रेशरवरचं सगळ्यात चांगलं औषध आहे. तुम्ही ओळखा ना वाघ कुठचे कुठचे आहेत तुमचे, प्रत्येकाचे वाघ वेगळे असणार आहे. आणि मला तर वाघच दिसत नाहीये. पूर्वी मला असं इथे बसलो ना असा थरथर थर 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 इथे येऊन बोलायचं झालं तरी सुद्धा सगळेच वाघ समोर असायचे. आता नाही भीती वाटत, कारण मला माहिती आहे की तुम्हाला काही माहित नाही म्हणून तुम्ही माझ्यासमोर बसलेला आहात, असे आहात तुम्ही. आपण ह्या समजुतीचे घोटाळे आहेत, त्यामुळे आपल्याला हे सगळे रोग वाटायला लागलेत आणि डॉक्टर त्याचा इश्यू करतात आणि मग तुम्हाला जे आहे 120 120 मध्येच ठेवतात, ते 70ला डाऊन व्हायला कधीच देत नाही. मग तुम्हाला मात्र त्रास असतो. त्या हरणाच्या कळपात जेव्हा ते हरिण जात आहे तेव्हा पुन्हा 120 ते 70 होत आहे यासाठी टेल्माची गरज नाही. ठीक आहे. प्रतिक्रिया तुम्हाला कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल?
कोणाला प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर थोडक्यात एक दोघ जणांनी द्यायला हरकत नाही. आम्हाला असं वाटतं की डॉक्टरांनी बोलत राहावं आणि आम्ही ऐकत राहावं, बरोबर ना? पण शेवटी वेळ म्हणून एक मर्यादा असते. पुढच्या वेळी आम्ही कार्यक्रम ओव्हरनाईट करूया, म्हणजे रात्री आम्ही किती वाजेपर्यंत बोलू शकतो. <laughs> Let us see. बोलणार कोणी प्रतिक्रिया? कसा झाला कार्यक्रम? छान झाला. सगळ्या इथं आलेत आणि वेळेवर आलात सगळेजण, कार्यक्रम व्यवस्थित झाला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि असाच तुम्ही आम्हाला सपोर्ट द्यायचा याच्या पुढे पण असं तुमच्याकडे मागतो. आम्हाला या प्रसंगी हा कार्यक्रम करताना विशेष करून हे मागच्या वर्षी पण आपण इथं कार्यक्रम केला होता, ते राधा कृष्ण देवस्थान आणि त्याची समिती. मला उल्लेख करावा लागेल की इकडचे अध्यक्ष जे आहेत राजत मापारी आणि करण मापारी यांनी दोघांनी आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे.
तसेच दीपिका सिद्धये म्हणून आमचे एक अशाच आमचे मेंबर आहेत, त्यांनी आम्हाला विशेष पण प्रॉब्लेम एक झाला की त्यांचे वडील परवाच्या दिवशी वारले, त्यामुळे ते इथं आले नाहीत, त्यांचे मिस्टर आले तिकडे. त्यांचा मी आभार मानतो. बाकी सगळे इथं आलेलेच आहेत आणि यांनी पत्केने आमचे कवर केलेलं आहे आणि ते आमच्या पब्लिसिटीला आम्हाला उपयोग पडणार आहे, तर त्यांच्याबद्दल त्यांचे आभार. आणि डॉक्टर कृपा आणि कोणाच्या असं हा गणेश आणि बाकी आमचे सगळे कर्मचारी जे आहेत त्यांनी काल रात्री पण, काल संध्याकाळी पण आले होते इकडे आणि सकाळी पण इथे येऊन आम्हाला मदत केली. गणेश आणि कोण बाकी सगळे, हा कौशलचे मी आभार मानलेले आहेत. <laughs> तर आणखीन कोण राहिलं आहे? धन्यवाद. हा तुम्हाला बोलायचं आहे?
Good morning everyone. Only because माझी मराठी आणि कोकणी सुद्धा not very good. I speak in English means I am more comfortable.
Yes.
Hindi भी इतनी नहीं आती हो रही है अभी, क्योंकि इंग्लिश में बहुत ज़्यादा. Okay, I feel I am very privileged to attend this because last 3 years I wanted to come, but it used to be in Pilgaon, and I have been told everything about Vaidya Damle because Krupa is my very good friend, my doctor also. So I was wondering, I had never heard what is that Dhundur Mas and all. I googled and I found out what it is and all. And this year, though I work in the morning, so this was a holiday day, I thought I should make a point to attend it. And I must say it was so informative and many of the myths were busted because क्या कब खाना चाहिए, क्या बाद में खाना चाहिए और एक ही चीज़ खानी चाहिए या सब कुछ खिचड़ी बना के खानी चाहिए, उस चीज़ पे बहुत आपने मतलब बल दिया है, इसलिए I am really fortunate. और एक और अट्रैक्शन था, on a lighter note, gud podi you should eat, gud podi you should eat. So I really tasted the gud podi today. As everyone will agree, food was really very good. And normally breakfast खाने के बाद में ना एकदम ऐसे स्कूल में भी नींद आती है, आज बिल्कुल नहीं आई, इतना ज़्यादा खाती हूँ. Otherwise just one chapati I eat and a cup of tea. But I felt really nice, though I'm watching everyone also, they are enjoying, and some 1-2 words I did not understand, doctor, which I will clarify with Krupa afterwards because they are very Shuddha Marathi. But I must say, I would like to attend many of your other lectures, and if God permits, surely wherever it will be. Thank you so much. And on behalf of everyone, I think I take this opportunity to thank him from the bottom of my heart and the Deen Dayal Committee who has organized this event so very well that even before coming or having this materializing it today, they have put in so much of hard work And see into it that everything goes so well. I don't know many of you, maybe you know me, but it's nice knowing all of you. I'm Rita Desa. I stay here only in Sanquelim, Desai Nagar, teach at Bhumika Higher Secondary. Thank you. I'm Rita Desa, I said, from Desai Nagar, and I am a teacher at Shri Bhumika Higher Secondary for the last 32 years. Or I follow yoga totally. Sorry, yoga not so much. I mean Ayurveda so totally, treatments and everything. And I should not say, but I had this one question, whether sugar is bad for cancer. Doctor.
कोई भी चीज बुरी नहीं होती, हमारे देखने का नजरिया बुरा होता है.
नहीं, अब सर्वाइवर को बोलते हैं ना, बिल्कुल शुगर मत खाना, शुगर मत खाना.
शुगर कुछ नहीं प्रॉब्लेम, कुछ नहीं प्रॉब्लेम.
Okay, so big
मधुर रस, गोड चव जी आहे हे आपल्या जेवणात पाहिजेच. आपल्या देवांचे सगळे नैवेद्य गोडच असतात आणि गोड म्हणजे कॅन्सर, शुगर म्हणजे कॅन्सर. शुगरमध्ये दोन प्रकार आहेत. पूर्वीची जी शुगर होती ही ब्राऊन शुगर या पद्धतीत तपकिरी रंगाची साखर मिळत होती, त्यातला मळ वेगळा केला जात नव्हता, तो त्याच्यामध्येच होता. आणि आताची जी मिळते ही व्हाईट शुगर आहे. व्हाईट शुगरमध्ये काही केमिकल्स आहेत, त्यामुळे ती कॅन्सरस असू शकते. पण खडी साखर आपल्याकडे जी सांगितलेली आहे ती वापरायला काही हरकत नाही. आपल्याकडे देवाकडे पंचामृत नावाचा एक प्रकार केला जातो, त्याच्यात दूध, दही, तूप, मध आणि साखर पण सांगितलेली आहे. मध असून साखर पण सांगितलेली आहे. तिथे गूळ नाही सांगितलेला, जिथे साखर पाहिजे तिथे साखरच पाहिजे. फक्त आता ती व्हाईट शुगरच्या ऐवजी ब्राऊन शुगरवर टर्न व्हायला काही हरकत नाही.
Thank you so much. So everything is, I mean, answered, and I'm very happy that I go back home and I carry forward whatever you have told to others, and especially my students who eat pizzas and momos and such things. Thank you so much.
Thank you Desai madam. त्याच्यात एक
पयर हांव घनश्याम शास्त्री हॉलान लेक्चराक आसलो, बरे भशेन दिसता लेक्चर आयकलें आनी सकाळीं फुडें जेवण आसा आयज हें म्हाका कळ्ळें, तोंडाक पाणी सुटलें. सुर्लासून पावोन आयज सकाळीं फुडें 7 हांगा हजर जालो, सामको 7 पयलीं, नाजाल्यार इतके बेगीन आमी उठना. आनी आयचो येदो व्हडलो कार्यक्रम खास ह्या दीनदयाळ सेवा प्रतिश्ठानान हांगा दवरलो हें आयकून मोठें अजाप म्हाका दिसलें. आनी सकाळीं फुडें दोगांय आमी धांवत हांगा येयली आनी बरे भशेन कार्यक्रम जालो. हें अशें लेक्चर आयकोनासलें केन्ना आनी जेवणूय इतकें सकाळीं केन्ना घेयनासलें, तें आमी घेतलें. आनी नाजाल्यार आमी सर्वसादारण 2 1 अशें जेवण घेता, पूण हें जेवण आयज तें खूब बरें आसलें आनी तरेतरेचें जेवण म्हटलें, तोंडाक पाणी सुटलें म्हणून ना, देवान बरें जालें. अशेच कार्यक्रम दीनदयाळान दवरचे आनी लोकांक अशेंच बरें शाणें करचें अशें हांव मागून म्हजें दोन उतरां. धन्यवाद.
Thank you. एक उरलें आमचें सांगपाचें, हे आज सगळो जो कार्यक्रम आशिल्लो तो मुख्य कार्यक्रम म्हणजे भोजनाचो आशिल्लो आनी जे भोजन जेंच्यांनी तयार केलें तेंच्या खातीर आमी सगळे जाण एकदां ती बसल्या थंय जेवता, सगळ्यांनी तेंच्या खातीर जोरदार टाळयो मारच्यो. सगळ्यांनी प्लेटी तांकां हे करता जेवपाक. Thank you, धन्यवाद सगळ्यांक तुमकां. ओके चल.
कार्यक्रम संपला असं आपण इथे जाहीर करतो.